Rahaupdatenews.
Dhangar समाज एस टीच्या आरक्षण अंमलबजावणीसाठी रविवारी तेवीस जून रोजी सकाळी नऊ वाजता तहसील कार्यालयासमोर सर्वानुमते धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे तालुकाध्यक्ष संदीप देवरे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यामुळे सरकारने धनगर समाजाच्या मागण्या त्वरित पूर्ण करून योग्य न्याय द्यावा अशी समाज बांधवांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. अशा आशयाच्या प्रमुख मागण्यांचे निवेदन चाळीसगावला तालुका सकल धनगर समाज धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेतर्फे तहसीलदारांना देण्यात आले होते. उपोषणास मल्हार सेना नाशिकचे संपर्क प्रमुख गणेश जाणे, धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे तालुकाध्यक्ष संदीप देवरे, सागर आगोणे, शांताराम आगोणे, अनिल निकम, संदीप लांडगे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. गेल्या सत्तर वर्षांपासूनच्या प्रलंबित मागणीसाठी वारंवार धनगर समाज बांधवांना अनेक मार्गाने आपल्या हक्कासाठी लढावे लागत आहे. मात्र याबाबत शासन प्रशासन दखल घेत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण दिले आहे, पण पुढे तांत्रिक बिघाड म्हणावे की जाणून बुजून म्हणावे, धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात येत आहे असे लिहिताना धनगरऐवजी धनगड असा शब्द टाईप करण्यात आला आहे. फक्त र च्या जागी ड झाला. त्यामुळे याबाबत सरकारच्या निर्देशास निदर्शनास अनेक वेळा आणून दिले जात आहे. महाराष्ट्रात धनगड ही जात, जमात, समाज नाही. फक्त धनगर हा समाज जवळपास दीड कोटी आहे. त्यामुळे एका छोट्याशा स्पेलिंग मिस्टेकमुळे समाज सत्तर वर्षांपासून दारिद्र्याच्या खाईत लोटला आहे. त्यामुळे समाज अद्यापही अनेक सुख सुविधांपासून, लाभांपासून वंचित आहे. त्यामुळे नव्याने काही न मागता आधीच एस टी प्रवर्गात आहोत, फक्त ड च्या जागी र करून अंमलबजावणी करायची आहे, आमचे हक्क मिळवून द्यायचे आहेत, अशा आहेत प्रमुख मागण्या. प्रमुख मागण्यांमध्ये धनगर समाजाच्या उन्नतीसाठी तयार केलेले पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी आणि शेळी विकास महामंडळातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या शासन ते सेवेत विनाअट कायम करावे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी आणि शेळी विकास महामंडळातील अध्यक्षपद हे तीस वर्ष झाल्यावरही उत्तर महाराष्ट्राला अद्याप मिळालेले नाही. तेथे धनगर समाजातील युवा नेतृत्व संदीप देवरे यांची वर्णी लागावी. मेंढपाळ धनगर बांधवांना वनजमिनी चराईसाठी मोफत पासेस द्यावेत. धनगर बांधवांना हक्काचे घर द्यावेत, अशा अनेक मागण्यांचा समावेश आहे. प्रतिनिधी विजय सुरेश गायकवाड, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.